नमस्कार मित्र हो, मी प्रवीण यादव स्वागत करतो तुम्हा सर्वांचे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्र हो, आपण बघत आहात Marathi technoguru, सर्व मराठी माणसांचे हक्काचे व्यासपीठ. अर्थात यामध्ये तुम्हाला टेक्निकल गोष्टी कळतील. आजच्या या व्हिडिओमध्ये नवीन मोबाईलमध्ये जेव्हा तुम्ही व्हॉट्सअप सुरू करता त्यावेळेस तुम्हाला काही समस्या येतात, तर नवीन मोबाईलमध्ये व्हॉट्सअप कसा सुरू करायचा, कसा चालवायचा, मेसेज कसे पाठवायचे, फोटो कसे पाठवायचे, लॉगिन कसं करायचं या संबंधाने संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, काही शंका असतील तर कमेंट्स करून नक्की लिहा. व्हिडिओ व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज एक सबस्क्राईब करा, मला काही नको, फक्त सबस्क्राईब करून सपोर्ट करा. तर चला मित्र, व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हॉट्सअप शिकून घेऊया.
मित्रो, आपण प्ले स्टोअरमधून व्हॉट्सॲप हे अप्लिकेशन डाउनलोड करून घेऊया. त्यानंतर अशा प्रकारचं तुम्हाला सिम्बॉल दिसेल. या व्हॉट्सॲपला आपण क्लिक केल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे इंटरफेस तुम्हाला ओपन होईल. त्यानंतर welcome to WhatsApp असं लिहिलेलं येईल. ॲग्री अँड कंटिन्यू या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे फोन नंबर टाकण्याची स्क्रीन दिसेल. इथे आपला फोन नंबर, मोबाईल नंबर व्यवस्थित टाकून घ्या. आपण आता हा मोबाईल नंबर टाकत आहोत. त्यानंतर नेक्स्ट बटन येईल, त्या नेक्स्ट बटनावर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला कनेक्टिंग एकदा विचारेल की हा टाकलेला मोबाईल नंबर योग्य आहे काय, तर ओके असेल तर ओके करा, नाहीतर दुरुस्त करू शकता. त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी विचारला जाईल. ओ टी पी येईल तुमच्या मोबाईलमध्ये, ती ओ टी पी तुम्हाला जशाची तशी टाकायची आहे. आता आपल्याला ओ टी पी आली आहे, आपण ती टाकून घेऊया. त्यानंतर ओ टी पी आल्यावर तुम्हाला व्हेरीफाय करावा लागेल आणि तुमचा मोबाईल व्हेरीफाय झालेला असेल व्हॉट्सअपसाठी आणि कंटिन्यू या बटनावर क्लिक केल्यावर काही ॲक्सेस मागेल, आपल्याला परमिशन्स अलाव करायचे आहेत. आणि त्यानंतर जुनं जर आपलं अकाउंट असेल तर त्याचा डाटा रिस्टोअर करण्याची मेसेज येईल किंवा तुम्ही तो स्किपसुद्धा करू शकता. आणि स्किप केल्यानंतर स्किप रिस्टोअर करून आपण आपल्या व्हॉट्सअपला एक नाव देऊ शकतो. जसं तुमचं नाव आहे ते तुम्ही आपलं नाव इथे टाईप करू शकता. तुम्हाला जे पण काही नाव ठेवायचं ते नाव टाईप केल्यानंतर तुम्हाला तुमचा व्हॉट्सअप सुरू झालेला असेल. असं तुमच्या मोबाईलमध्ये असलेले सगळे व्हॉट्सअपचे नंबर युजर्स ते तुमच्या आय डीमध्ये जमा झालेले दिसतील आणि तुम्ही यांच्यावरून मेसेजिंग करू शकता, व्हिडिओ पाठवू शकता. तर मित्र हो, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर आणि विनंती आहे की चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका.